नमस्कार शेतकरी मित्रांनो, माऊली ॲग्रो या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, राजमा पेरणी केल्यानंतर आपण पाणी कधी सोडलं पाहिजे हा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्यांना पडत असतो. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तेच पाहणार आहोत की राजमा पेरणी केल्यानंतर आपण साधारणपणे कधी पाणी सोडलं पाहिजे की जेणेकरून आपल्याला आपलं राजमा हा चांगल्या पद्धतीने उगवून येईल. तर हेच सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा आपला शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, राजमा हे पीक रब्बीचं पीक असतं आणि रब्बीच्या पिकामध्ये पाऊस काळ हा नसल्याबरोबर असतो. त्यामुळे पाणी सोडल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांच्या अशा समस्या आहेत की पाणी सोडलं तरी पण राजमा वापत नाही किंवा नाही सोडलं उशीर झाला तरी पण राजमा वापत नाही. तर क्लिअर आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगणार आहे की राजमा पेरणी केल्यानंतर आपण साधारणपणे कधी पाणी सोडलं पाहिजे की जेणेकरून आपला 100% राजमा हा उगवून येईल. तर शेतकरी मित्रांनो, राजमा हे पीक थोडं नाजूक पीक असल्यासारखं आहे की जेणेकरून त्याला जास्त प्रमाणात देखील पाणी देखील जमत नाही आणि कमी देखील पाणी जमत नाही. त्यामुळे हे पीक रब्बीमध्ये प्रामुख्याने पेरलं जातं. आगुटीला जर आपण याची पेरणी केली तर पाऊस काळ कशा पद्धतीने राहिले सांगता येत नाही. ह्या वर्षी जर आपण विचार केला असेल तर पाऊस काळ भरपूर प्रमाणामध्ये जास्त होता, त्यामुळे सोयाबीन देखील पूर्णपणे गेले आहेत. आणि राजमा हे असं एक पीक आहे की त्याला कसल्याही प्रकारचे जास्त प्रमाणात पाणी हे जमत नाही. तर आपला आताला सर्वात महत्त्वाचा आणि मेन मुद्दा की राजमा पेरणी केल्यानंतर आपण त्याला साधारणपणे किती दिवसांनी पाणी दिलं पाहिजे. तर आता बऱ्याच भागावरती वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे शेतकरी हे पाणी देण्याचं गणित हे वेगळ्या पद्धतीने काढत असतात. काही शेतकरी म्हणत असतील राजमा पेरणी केल्यानंतर लगेच पाणी दिलं पाहिजे. काही शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की राजमा पेरणी केल्यानंतर साधारणपणे 1 ते 2 दिवसांनी आपण पाणी दिलं पाहिजे की जेणेकरून आपला राजमा हा 100% उगवून येईल. तर तसं गणित नाही. रान जर पूर्णपणे कोरडायचं असेल तर आता आपण हे रान बघू शकता कशा पद्धतीने रान आहे, पूर्णपणे कोरडं रान आहे, ढेकळं निघलेले आहेत. आणि अशा वेळेस जर आपण 2 दिवस लेट केलं तर आपणच विचार करू शकता की राजमा हा कसा वापर, कारण की उन्हाचा जर आपण विचार केला ऊन भरपूर प्रमाणामध्ये ऊन पडतंय आणि अशा वेळेस जर राजम्याला पाण्याला उशीर केला तर राजमा हे आपला उगवणार नाही. तर आम्ही काल पेरणी केली, काल साधारणपणे 3 वाजता दुपारच्या पेरणी केली आणि आता सकाळचे साधारणपणे 9 वाजलेले आहेत. तर ह्या वेळेस आपण पाणी सोडलेले आहे. आपला राजमा हा 100% चांगल्या पद्धतीने सक्सेस होतो. आपण शेजारचा प्लॉट बघत असाल की एक नंबरचा प्लॉट आला आहे, कसल्याही प्रकारची तूट दिसत नाही आपल्याला. साधारणपणे 100 पैकी 70 ते 75% बियाणं उगवलेले, 25% बियाणं न उगवणं, तूट होणं हा एक नॉर्मल प्रश्न आहे. काय हरकत नाही. जर आपल्या रानाला जर ओलं असेल आणि ओलीमध्ये जर आपण त्याची पेरणी केली असेल तर आपण एक काळजी घेतली पाहिजे. ओलीवरती जर पेरणी केली असेल तर पाणी देणं थोडं टाळलं पाहिजे, कारण की अशा वेळेस अगोदर ती ओलावा असतो आणि त्यामुळे राजमा हे पीक सडायला सुरुवात होत असते. त्यामुळे ओलावा असल्यानंतर शक्यतो देऊ नका. जर अशा पद्धतीने कोरडईचं रान असेल तर आपण पाणी दिलं तरी चालते. नंतरचा एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला सांगतो. पाणी देते वेळेस हलकं पाणी दिलं पाहिजे. हलकं पाणी म्हणजे फास्ट पाणी दिलं पाहिजे. एका साऱ्यामध्ये एक पाणी सोडा तुम्ही. रानाचा जर गाळ झाला, जास्त प्रमाणामध्ये रान ओलं झालं तर अशा वेळेस देखील रानातील ओल हटत नाही आणि आपल्या राजमाचं जे बी आहे ते सडायला सुरुवात होते. तर अशा पद्धतीने आपण राजमा पिकाला पाणी हे लगेच देऊ शकता. रान जर कोरडायचं असेल तर. रान जर ओलसं म्हणजे चांगल्या पद्धतीने ओलावायचं असेल तर त्याला 2-3 दिवस थांबलं तरी चालते. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल आपला तर व्हिडिओला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, की जेणेकरून असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला आपल्या चॅनलवरती मिळतील. तर धन्यवाद, नंतर भेटू.